नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक तेरावा पाठ अन्न टिकवण्याच्या पद्धतीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? एक, पापड सादळले आहेत. उत्तर, दमट झालेल्या पापडांना उन्हात वाळवण्यासाठी ठेवावे. तीन चार दिवस कडक ऊन लागल्यावर हवा बंद डब्यात घट्ट बंद करून ठेवावेत. ज्यांच्या घरी मायक्रोवेव्ह ओव्हन असेल अशांनी दमट पापड एक दोन सेकंदभर ओव्हनमध्ये फिरवून त्यातील आर्द्रता काढून टाकावी. दोन, आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, मेथी, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात, ते वर्षभर वापरायचे आहेत. उत्तर, अन्न टिकवण्याच्या विविध आणि योग्य पद्धती वापरून अशा मोसमी फळे व भाज्या टिकवून ठेवता येतील. उदाहरणार्थ आंबा पोळी बनवता येते, कैरी, आवळा यांची लोणची आणि मुरांबा, मोरा मोरावळा असे प्रकार बनवून ठेवता येतात. मटार सोलून त्याचे दाणे फ्रीज करता येतात. टोमॅटोचा सॉस, टोमॅटो प्युरी उत्पादने बनवण्यात येतात. कांदा वाळवून कोरड्या जागी योग्य प्रकारे साठवून ठेवता येतो. बारीक कापलेला कांदा तळून ठेवल्यास पुष्कळ दिवस टिकतो. एखादे अन्न उत्पादन जास्त प्रमाणात उपलब्ध असेल तर आपण टिकवण्याच्या योग्य पद्धतीने व परिरक्षके वापरून त्यांचा साठा वर्षभर करू शकतो. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयांची खीर लवकरच खराब होते, असे का? उत्तर, शेवया उन्हात वाळवून तयार केलेल्या असतात, त्यात पाण्याचा अंश नसल्याने त्या अनेक दिवस चांगल्या राहतात. परंतु शेवयांची खीर दुधात बनवलेली असते, दूध टिकाऊ नसल्याने खीर लवकर खराब होते. प्रश्न तीन, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा. त्यामधील पहिला आहे, पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. उत्तर बरोबर. दोन, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. उत्तर चूक. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते. तीन, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाही. चूक. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले धान्यासारखे पदार्थ वर्षभर वापरता येतात.
चार. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. चूक. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला थंडावा मिळतो. प्रश्न तीन. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला आहे, अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर, वाळवणे, थंड जागी ठेवणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे आणि अन्न परिरक्षक वापरणे अशा विविध पद्धतीने अन्न टिकवले जाते. दोन. खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? उत्तर, सूक्ष्मजीवांमुळे अन्न खराब होते. हे सूक्ष्मजीव शरीराला अपाय करतात. खराब अन्नाचा वास आणि स्वरूप दोन्ही बिघडलेले असते. अशा अन्नाच्या सेवनाने पोटदुखी, जुलाब, उलट्या होऊ शकतात. कधीकधी खराब अन्नाला बुरशी लागते. अशा अन्नाचे पोषणमूल्य कमी होते. या सर्व कारणांमुळे आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो. तीन. फळांचे मुरांबे का केले जातात? उत्तर, फळ ही नाशवंत असतात. त्यांवर सूक्ष्मजीव किंवा बुरशी वाढू शकते. फळे टिकवायची असल्यास त्यात साखरेसारखे परिरक्षक घालून ती टिकवता येतात. म्हणून हंगामानंतरही तशाच चांगल्या स्वादातली फळे खाण्यासाठी फळांचे मुरांबे केले जातात. चार. परिरक्षकांचा वापर कशासाठी करतात? उत्तर, जे अन्नपदार्थ टिकवता येत नाही ते पदार्थ परिरक्षकांमुळे जास्त काळापर्यंत टिकवता येतात. खराब होणाऱ्या अन्नपदार्थ हंगामानंतरही टिकवलेल्या स्वरूपात राहावेत यासाठी परिरक्षकांचा वापर करतात. पाच. मसाल्याचे विविध पदार्थ कोणते? ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? उत्तर, धने, दालचिनी, लवंगा, वेलची, जायफळ, जिरे, काळी मिरी, तमालपत्र असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. दालचिनी ही झाडाच्या खोडापासून बनवतात. खोडाची जाड साल आपण दालचिनी म्हणून वापरतो. तमालपत्र हे पान आहे, तर लवंगा या फुलांच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात. वेलची, जायफळ ही त्या त्या झाडांची फळे आहेत. धने, जिरे, काळी मिरी या वनस्पतींच्या बिया आहेत.